नमस्कार, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आळूवडीची रेसिपी बघणार आहोत. अतिशय सोपी आहे आणि खायला खूप जास्त टेस्टी. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत. पानं जेव्हा तुम्ही विकत घेता तेव्हा घेताना बघून घ्यायचं की जिचं देठ असं काळसर आहे तीच पानं घ्यायची आणि जिचे हिरवं आहे ती शक्यतो नाही घ्यायची. ज्या पानांचं देठ हिरवं असतं ते पानं खाल्ल्यानंतर घशात अशी बऱ्याच वेळा खवखव होते आणि ज्यांचं देठ काळा आहे त्यामुळे खवखव होत नाही. तर आता ह्या पानाचं देठ आणि ज्या वेन्स आहेत जाडसर त्या आपल्याला सुरीच्या सहाय्याने अलगद अशा काढून घ्यायच्यात. ह्या अशा जाडसर वेन्स काढल्याने जेव्हा आपण पानाला पीठ लावून त्याची घडी करणार आहोत तर ती इझिली होईल. आणि वेन्स कट करून घेतल्यानंतर असं बेलण्याने याला लाटून घ्यायचे. लाटून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पान किती इझिली फोल्ड होत आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या पानाचं सुद्धा वेन्स काढून घेते आणि लाटण्याने लाटून घेते. ही सगळी तयारी करण्याच्या आधीच तुम्ही काय करा, एका वाटीत गूळ आणि थोडीशी चिंच भिजत घाला. तर माझ्याकडे इथे पेस्ट रेडी होती म्हणून मी तीच घेतली. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. चिंच आणि गूळ टाकल्याने सगळे फ्लेवर बॅलेन्स होतात आणि पानामुळे होणारी खवखवसुद्धा कमी होते. आणि त्यानंतर मी ते एक छोटा कप एवढं बेसन पीठ घेतले आणि साधारणतः एक ते दोन मोठे चमचे एवढं तांदळाचं पीठ घालायचे. त्यानंतर थोडीशी धनेपूड, घरचा गरम मसाला, हळद, लाल तिखट, जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. आणि त्यानंतर लसण, अद्रक आणि हिरव्या मिरच्यांचा मी ठेचा बनवून घेतला आहे, ते आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी आपल्याला जास्त पातळ नाही बनवायचे, हे घट्ट ठेवायचे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर शेवटी मी इथे थोडासा खायचा सोडा टाकलाय आणि थोडंसं तेल पण टाकायचं यामध्ये आपल्याला. आणि त्यानंतर आता आपलं बेसनचं बॅटर बनवून रेडी आहे. तर एक पान घ्यायचे आणि आपल्याला उलटं ठेवायचे, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवले असं. आणि त्यावरती बेसनाचा पातळ असा लेअर लावून घ्यायचा आहे. खूप जास्त बेसन पीठ नाही लावायचं आपल्याला, आळूच्या पानाची चव लागली पाहिजे खाताना, फक्त बेसनच नाही लागलं पाहिजे. तर एका पानाला अशा पद्धतीने लावून झालं की दुसरं पान जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने उलटंच ठेवायचं आणि त्यावरती सुद्धा पातळ अशी बेसनाची लेअर लावून घ्यायची. तर इथे मी दोनच पानं ठेवलेत, हवे तुम्ही हवं तर तीन चार पानंही ठेवू शकता. दुसऱ्या पानावरही बेसन लावून झालं की दोन्ही साईडने एकदा फोल्ड करून घ्यायचं आणि त्यावरती सुद्धा बेसनाची पातळ अशी लेअर लावायची. त्यानंतर पान फोल्ड करायला रोल करायला सुरू करायचं. तर फोल्ड करताना एकदम टाईट आपल्याला हळूहळू फोल्ड करायचे आणि अर्ध्यापर्यंत फोल्ड केलं की परत थोडंसं बेसन पीठ लावायचं. अशा पद्धतीने तुम्ही हे फोल्ड केलं की ह्याला जेव्हा तुम्ही फ्राय कराल किंवा स्टीम करताल तेव्हा पान उकलणार नाही. तर सगळी पानं अशाच पद्धतीने फोल्ड करायची आणि व्यवस्थित फोल्ड करून झाल्यावर याला आपल्याला आधी वाफवून घ्यायचे.
वाफवून घेण्यासाठी तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता किंवा कढईमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता, जसे की मी आज वाफवत आहे. तर आपल्याला पाच ते दहा मिनिटे ही पाने वाफवून घ्यायची आहेत. तर आज माझ्याकडे पाचच आळूची पानं होते, तर शेवटचं ते एकच पान होतं म्हणून ते छोटं झाले. पाच ते दहा मिनिटांनंतर बेसन पीठ छान शिजलं जातं आणि तुमच्या लक्षात येईल की पानांची साईज थोडीशी मोठी झाली आहे. आता ह्या पानांना व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आणि साधारणतः एक एक इंच एवढा गॅप ठेवून याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हवं तर या वड्यांना असंच सर्व करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. तर मी आज शॅलो फ्रायच करणार आहे. तर दोन्ही साईडनी आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे. वरतून मी तीळ टाकलेत. छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचे. खायला खूप जास्त छान लागतात ह्या वड्या. तर इथे आपल्या आळूच्या वड्या बनून तयार आहेत. खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.